मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या डेली ब्लॉगमध्ये. सो आपण आता प्यायला घेतलेलं आहे, काय आहे, पाणी आहे फक्त. सो आपण आता जॉबवरती चाललेले आहेत, सुट्टी वगैरे नाही, असंच जरा. तर भेटूया आपण थोड्या वेळात. पालघरच्या बाजारामध्ये फिरायला लागले. हा बघा भाई गाडी चालवतोय, ट्रक घेऊन ना गाडी दिली बिचाराला, गाडी नाही तरी गाडी दिली मी. आता मला जायचं आहे कामावरती, पण सरांना सांगितलं येतो, बघूया आता कधी बोलवतात आहे. आज पण सुट्टी नाही तशी, जाऊया. तर मित्रांनो, सकाळपासून ब्लॉग नाही बनवला. आता मम्मी जेवायला देते, जेवायला देत आहे ते अजून पण थांबवलं आहे. काय माहिती मच्छी का काय काहीतरी फ्राय करते आता परत, नुसती ऐकत नाही. या काय करायला लागले का?
पापलेट फ्राय.
हे बारकी पापलेटचे पिल्लू आहेत ते. काय आहेत?
थांब ना.
काय आहे ते?
पानकावली.
पापलेट फ्राय.
पानकावली.
पापलेटचे पिल्लू छोटे छोटे फ्राय करायला लावले. आता जेवण लेट होईल आज मला वाटते, अजून जेवणाला टाइम जाईल. अख्खा दिवस तर काय ब्लॉग काढला नाही. आता काय माहिती, आता काढू. पापलेट टलते मम्मी, मम्मीची व्हिडिओ काढू आपण कशी काढायची. हा मम्मीचीच व्हिडिओ काढू. थांबा जरा, आता दाखवतो. नुसता थांबून ठेवला, चिकन केलाय तरी बोलते आता मच्छी फ्राय करते. भेटू, थांबा. चला तर मित्रांनो, आता आणलेत पापलेटचे पिल्लू मम्मीने, मम्मी पप्पाने आणलेत. <laughs> मम्मी हसते. काय आणलाय का? काय आणलाय? पापलेटचे पिल्लू आणलेत पकडून.
नाही नाही, पानकावले आहेत मोठी मोठी.
मोठी मोठी नाही, पापलेटचे पिल्लू आणलेत पकडून. हे बघ. आता फ्राय करेल आमची मम्मी. काय गाणी बोल ना, गाणी बोल. बनवता बनवता गाणी बोल एक.
मला नाही गाणी बोलता.
बोल ना.
नाही नाही.
बोल. कॅमेरा बंद केला की लाईट चालू आहे फक्त. किती बोल गाणी बोल.
मला गाणी येतच नाही तर.
गाणी बोल ना. कसा पापलेटचे पिल्लू गाणी तर बोल.
नाही नाही येत.
बोल लवकर. झाला तर बंद झाला. मला लागले भूक, पटकन बनव. हा गेला.
अरे संसार संसार.
ये नाही पापलेटवाली बोलायचा. हा गेला आता तव्यात.
तेलामध्ये.
तव्यामध्ये डायरेक्ट. आता आपण हातावरती उरला की डस्टी जरा
सगळे डोके बाजूला केलेत, मुंडी.
डोकी गायबच केली, मुंडी उडवून टाकली आमच्या मम्मीने पापलेटच्या पिल्लूची. पापलेटच्या पिल्लूची मुंडी उडवली मम्मीने. कुठे उडवले माहिती नाही. काय का पापलेटचे पिल्लू. चला आता गाणी बोल एकदा.
नाही येत ना.
चलो चला, भेटूया थोडा वेळात आता आपण जेवताना डायरेक्ट. चला तर मित्रांनो, मला वाटतं आता पापलेटचे पिल्लू फ्राय केलेत आमच्या मम्मीनी. बघा हसत राहिले कधी असं.
हम्म.
बघा, एकदम मस्त. पलटी मारतो हा, हा पलटी मार, हा पलटी मार. तुला मी शिकवतो. हा, चटका लागतोय हाताला.
पापलेटवाली भाकर माझी आवडी, माझी मनान वाढली पोरी.
माझे मनान भरली सकौरी.
पालघरवाल्याचा फोन आला आयला, गावात आवाज जाईल का माहिती नाही. चला तर मित्रांनो, जेवल्यावरती भेटूया. चला तर मित्रांनो, मम्मी जेवायला वाढला, आता जेवतो पटकन मस्त. या जेवायला, भेटूया नंतर.